नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा इंटरेस्टिंग असा मजेशीर असणारा एपिसोड बरं का. एपिसोडच्या सुरुवातीला ईश्वरी आधी त्या पेपरवर एक अमाऊंट लिहिते आणि ती अमाऊंट परत तिथे त्या नेकलेसवर लावून ठेवते. जी काही तिने 5000 रक्कम पाठवलेली असते अर्णवला, म्हणजे जे काही पैसे परत केलेले असतात ते वजा करून तिने इथे लिहिलेले आहेत. आणि आता ती सांगते अर्णवला की 49,589 रुपयांपैकी 5,000 रुपये मी तुम्हाला आत्ता देते, म्हणजे उरलेली जी काही रक्कम आहे 44,000 रुपये 850 रुपये मी तुम्हाला देणं बाकी आहे सर, बरोबर ना? 5,000 रुपये आले ना? नाही म्हणजे हिशोबात काही गलती तर नाही आहे ना सर, असं म्हणून विचारते मुद्दामून. आणि अर्णव तिच्याकडे कसा बघतोय बघा प्रेक्षकांनो, नाही आहे म्हणून मान हलवते. आणि मग ईश्वरी म्हणते लवकरच मी तो हिशोबसुद्धा क्लिअर करीन सर आणि मगच मुंबईतनं जाईल. हे बोलणं ऐकल्यानंतर अर्णव तिला म्हणत असतो की तुझं प्रेझेंटेशनचं ॲप्रिसिएशन्स आहे ते मी माफ करतो, हे लॉकेट घेऊन जा वगैरे. तर लगेच ईश्वरी म्हणते नाही सर, तुमचे एहसान नको आहेत मला, असं म्हणून सांगते. आणि अर्णव बघा आता त्याच्याकडे कसा बघायला लागलाय, म्हणजे त्याचं बोलणंच तिने ऐकून घेतलं नाही. आणि मग लगेच ईश्वरी म्हणते आपलं ठरल्याप्रमाणे मी तुमचे पैसे नक्की परत करणार सर आणि मगच मुंबई सोडणार, असं आता तिनं सांगितलंय परत एकदा अर्णवला. त्यामुळे अर्णव गप्पाच बसलाय आणि ते लॉकेट तिथंच आहे. बघूया आता ईश्वरी ते लॉकेट परत कसं मिळवणार आहे ते. तर इकडे आकाश काम करत बसले आणि तिकडे नम्रताला काही सुचत नाही, कारण ईश्वरी गप्पच बसले म्हणून ती आकाशला फोन लावते आणि म्हणते सॉरी आकाश सर, मी तुम्हाला एवढ्या उशिरा फोन केला, पण ऑफिसमध्ये काही झालंय का हो? नाही म्हणजे घरी आल्यापासून ईश्वरी काहीच बोलत नाहीये, गुमसूम बसून राहिले, कितीही विचारलं तरी काहीच सांगितलं नाहीये. तर लगेच नम्रता मी दादाला रिक्वेस्ट केली होती तिच्यासाठी, बट नाही ऐकून घेतलं काही. म्हणजे दादाने ईश्वरीला टर्मिनेट केलं आहे असं आता आकाश सांगतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे काय असं म्हणून नम्रता म्हणते, तर तिकडे आकाश म्हणत आता अंजलीने एंट्री घेतलेली आहे आणि ते म्हणतो म्हणजे मी तुझ्याशी नंतर बोलतो असं म्हणून आकाशनं कॉल ठेवलेला आहे. नम्रता म्हणते ईश्वरीला नोकरीवरून काढून टाकलं असं आता तिच्या मनात पण आलं आहे आणि तिला पण वाईट वाटतं हे सगळं ऐकून. आता बघू काय होतंय ते, कारण अंजलीकडे आकाशला म्हणते मी हे काय ऐकते, अर्णवने ईश्वरीला नोकरीवरून काढून टाकलं. तर आकाशसुद्धा हो म्हणतो, हो ताई असं सांगतो. आणि आता अंजलीला पण वाईट वाटतंय. तर तिकडे नम्रता ईश्वरीची समजूत घालण्याचा प्रयत्न करते, ती ईश्वरीजवळ जाते आणि म्हणते ईशू अगं ही नोकरी गेली तरी दुसरी मिळेल ना, तू तो कोशिश तर करून बघ, हे बघ मी तुला मदत करीन हा वगैरे सांगते, आपण दोघी मिळून तुझ्या आईबाबांचं लॉकेट आपण सोडवूया दोघींनी मिळून असं सांगते. आणि हे बघ तू काळजी नको करूस असं म्हणून. मग ईश्वरी म्हणते ताई माझी काही चूक नसताना त्या भडकुच्यांमुळे माझी एका दिवसात अख्खी जिंदगी बदलली, तरीसुद्धा मी त्याला माफ केलं.
पण मी इथे माझी चूक स्वीकारून स्वतः कबूल करते, तरीसुद्धा तो माफ करत नाही आहे. त्याने मला नोकरीवरून सरळ काढून टाकलं आहे असं म्हणून. इशू इशू हे बघ, हे बघ, मला कळतंय तुला काय वाटतंय ते, पण तू प्लीज हे बघ, तू शांत हो. मला ना त्याचा खूप राग येतोय ग ताई असं म्हणून ईश्वरी ते म्हणते आणि खूप रडते, इमोशनल झाली आहे ती आणि एकदम तिला कळत नाही, त्यामुळे ती असं इशू मग ताई असं दोघी एकमेकींना मिठी मारतात. आणि प्रेक्षकांनो, हा सगळा प्रकार अर्थातच राकेश तिकडं लांबनं येऊन खिडकीतून बघतोय. ईश्वरी बिचारी खूपच रडते. तर राकेश त्या दोघींना म्हणजे ईश्वरीला तसं रडताना बघून काय म्हणतोय बघा, फायनली माझी इंदोरी जिलबी त्या अर्णवपासून दूर झालेली आहे, म्हणजे आता माझी लाईन क्लिअर, आता ईश्वरी अलगद माझ्या जाळ्यात अडकेल असं म्हणून तो म्हणतो. आणि इकडे ईश्वरी बिचारी रडते आणि राकेश तिकडे मनामध्ये आपले प्लॅन सांगतोय. बघूया आता राकेश नवीन काय काय प्लॅन करणार आणि कसं सगळं करणार आहे ते. तर ईश्वरी अजून म्हणजे खूपच इमोशनल झाली आणि नम्रता तिला समजावतीये. तर प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आहे. इकडे ईश्वरीना पेपर्स घेऊन बसले आणि ती तिथे पेपर्समध्ये नोकरी शोधते आणि कुठली नोकरी आपल्याला सूट होईल कायचा विचार करते. आणि मग प्रोफेसर वगैरे असं म्हणजे त्याच्यानंतर इथे रिसेप्शनिस्ट, हां पण इंग्लिश कंपल्सरी आहे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इंग्लिश यायला हवं असं म्हणून विचार करते आणि म्हणते हा कधी मला मला म्हणजे मला करता येईल अशी एक तरी नोकरी मला दिसत नाही वगैरे तिचं चाललं आहे. आणि तोपर्यंत इकडे ना अंजली आणि आजी दोघी मिळून काय करतायत बघूया. या ईश्वरीला फोन लावतायत, बघूया आता ईश्वरीला काय सांगतायत त्या. ईश्वरीकडे नोकरी शोधते आणि तिचा फोन वाजतोय. अर्थातच आजीने अंजलीने केलाय, अंजलीताईंचा फोन असं म्हणून ती विचार करते आणि बोलते आता, हां बोला ना अंजलीताई म्हणून बोलायला सुरुवात करते. तर अंजलीताई ईश्वरीला म्हणतात की हाय, कशी आहेस, काय करतेस? तर काय नाही, नोकरी शोधत होते असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सरांनी नोकरीवरून काढून टाकलं म्हणून जरा आता म्हणजे गप्प नाही ना बसता येणार, पैसे तर कमवावेच लागतील असं म्हणून म्हणते ती पुढे. मग अंजली पण म्हणते हो बरोबर आहे गं, बरं तू ऑफिसला जाणार नसेल तर तू घरी येतेस का, एक काम होतं तुझ्याकडे असं म्हणून अंजली म्हणते. मग लगेच ईश्वरी म्हणते नाही नाही घरी नको ताई, नाही म्हणजे सर चिडतील मला बघून असं म्हणून. मग आजी बोलायला चालू करतात आणि म्हणतात हे बघ ईश्वरी, मी आजी बोलते, मला ना या वर्षीच्या होळीला तुझ्याच हातच्या पुरणपोळ्या हव्या आहेत बस असं म्हणून सांगतात. आता नाही म्हणू नकोस हां असं म्हणून सांगतात. आणि मग ईश्वरी म्हणते आजी अहो तुमच्या घरी पुरणपोळ्या म्हणजे? तर आजी म्हणतात का तुला कामाची गरज आहे असं म्हणतेस ना, मग पुरणपोळ्या करायचं कामच मिळालं असं समज ना तू. आणि अंजली पुढे म्हणते पैसे साठवायचं असं म्हणतेस ना, मग आलेल्या कामाला नाही कसं म्हणतेस, ये पुरणपोळ्या करायला असं म्हणून. आणि हे बघ ये गं आम्ही वाट बघतोय असं म्हणून फोन कट करायच्या आधीच ना ईश्वरी नाईलाजाने बरं ठीक आहे असं म्हणते आणि येते मी असं सांगते आणि फोन कट करून टाकते. आणि मग आजी आणि अंजली दोघी एकमेकींकडे बघून म्हणतात पहिला पडाव पार झाला असं म्हणून चाललंय या दोघींचं. इथे काय प्लॅनिंग दिसतंय ते बघूया, खूप काहीतरी इंटरेस्टिंग प्लॅनिंग दिसणार आहे, त्यामुळे आपण बघत राहूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां. तर तिकडे ऑफिसमध्ये काय चाललंय प्रेक्षकांना बघूया. इकडे लावण्य आकाश, अर्णव सगळेच आहेत केबिनमध्ये. अर्णव आपापलं काम करतोय, आकाश काहीतरी फाईलमध्ये डिझाईन्स बघतोय आणि लावण्या बघा म्हणते फायनली हे ईश्वरी नावाचं वादळ माझ्या आयुष्यातून निघून गेलं. अर्णवला एकटक बघत असते ती आणि म्हणते आता ARला एक माझा होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही वगैरे, आणि केस आपले स्टाईलमध्ये मागं करते. तोपर्यंत आकाश म्हणतो दादा हे आपण काही डिझाईन्स तयार केल्यात आपण, त्या आपण मोठ्या मॉल्समध्ये ना डिस्प्ले करणार आहोत, जस्ट लुक ॲट it असं म्हणून सांगतो. आणि आता ती फाईल दिलेली आहे अर्णवकडे, तर अर्णव अगदी स्टाईलमध्ये उठतो खुर्चीवरून, पहिलं काम आधी ते सेव्ह करतो लॅपटॉपवरचं आणि मग ते डिझाईन्स तो चेक करत असतो. आणि मग त्याच्यानंतर लावण्या त्याच्याकडे पाठीमोरी कशी बघते बघा, म्हणजे अगदी असं म्हणजे इम्प्रेस म्हणजे स्वतःच असं ती हे होते. आणि आकाशसुद्धा इकडे स्वतःची स्वतःशी हसतोय. बघूया आता अर्णव काय म्हणतोय ते. आणि मग डायरेक्ट प्रेक्षकांनो अर्णव नो म्हणून म्हणतो आणि आता आकाशला धक्का बसतो बरं का, असं नाही का म्हटलंय. तर अर्णव म्हणतो नो, हे नाही चालणार असं म्हणून तो सांगतो. आणि लावण्या आता त्याच्याकडे ना असं आश्चर्याने बघते की ह्यानं असं एकदम काय सांगितलं. मग आता अर्णवने नाही म्हणून सांगितले म्हटलं आकाश म्हणतो काय झालं दादा, काय झालं. मग अर्णव विचारतो हे आपण कसं डिस्प्ले करणार आहोत, तर नॉर्मल डिस्प्ले करणार आहोत असं आकाश सांगतो. आणि मग त्याच्यानंतर लोकं नाही बघणार हे अर्णव म्हणतो, मॉल्समध्ये इतक्या सगळ्या गोष्टी असतात बघण्यासाठी, हे तुझे पर्टिक्युलर डिझाईन थांबून का बघतील लोक, यामध्ये काहीतरी युनिक पाहिजे असं म्हणून सांगतो. मग लगेच इकडे लावण्या विचारते यार तुला डिझाईन्स आवडल्या नाही आहेत का, तर अर्णव म्हणतो काहीतरी वेगळं हवं आहे, लुकिंग स्ट्रायकिंग, त्या मिस इंदोरने केलं ना तसं आता इंदोर म्हणतो. आणि मग तो बोलव तिला, कॉल हर, कॉलर हर असं म्हणतो. आणि मग दोघी पण असं चक्रावून बघत असतात लावण्या आणि अर्णव. तर अर्णव स्वतःच काय करतो बघा प्रेक्षकांनो, स्वतःच कॉलरवर फोन लावतो रिसेप्शनवर आणि म्हणतो मिस ईश्वरी देसाईला आतमध्ये पाठव लगेच असं म्हणून फोन ठेवून देतो. आणि लावण्या त्याच्याकडे बघतच राहिले आणि आकाश लगेच कसा म्हणतो लावण्याकडे आणि अर्णवकडे बघून, दादा don't tell me तू तर तिला सॅक केलं होतंस ना असं म्हणून विचारतो. आणि म्हणतो म्हणजे असं सांगू नकोस की तू तिला ऑफिसमध्ये मिस करायला लागलायस. आणि हे वाक्य ऐकून लगेच अर्णव म्हणतो नेक्स्ट टू इम्पॉसिबल. तर लावण्या लगेच शॉक होऊन इकडे आकाशकडे बघते आणि मग हे डिझाईन चालणार नाही तसं म्हणून लगेच सांगतो रिमूव्ह कर असं म्हणून सांगतो आणि काहीतरी नवीन कर असं सांगतो तो लगेच लावण्याला. तर लावण्या पण हो म्हणते. आकाश ते डिझाईन्सची फाईल घेऊन बाहेर जातो. आता बघूया लावण्या लगेच काय बोलते अर्णवला ते. आणि लावण्या म्हणते it's okay यार, इतक्या दिवसांची सवय होती म्हणून नाव आलं असेल तुझ्या तोंडात कदाचित, पण ती नसताना सुद्धा आपण काम करतच होतो असं म्हणून सांगते. राईट असं आणि विचारते वरती तोंड करून. अर्णव गप्पच बसला आणि म्हणतो आणि आज हाफ डे आहे ना, तर लगेच लावण्या म्हणते हो. मग अर्णव म्हणतो आज ऑफिसेस संपण्याच्या आधी ही डिझाईन्स तयार करून दाखव. तर लावण्या शुअर म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इकडे लावण्या म्हणायचा प्रयत्न करत असते, ए यार आज हाफ डे आहे असं, हो I was thinking why don't we, हे बघ नो नो नीड लावण्या असं म्हणतो आणि तिला डिझाईन्स करायला सांगतो. तर लावण्या पण फाईन म्हणते आणि तिथनं निघून जाते. तवरनं ताकभात कळलाय बरं का लावण्याला. आणि लावण्या निघून जात नाही तोपर्यंत अर्णव इकडे फोन घ्यायचं नाटक करतोय आणि लावण्या तिकडनं निघून गेल्यानंतर अर्णव आपल्या हातातला फोन ठेवतो आणि स्वतःचं डोकं असं हे चोळतो वगैरे असं चाललंय त्याचं, कारण त्यांना इंदोरचं नाव घेतलंय, ईश्वरीचं नाव घेतलंय म्हणून त्याला स्वतःला कसं कसं होत असतं. तर इकडे घरात काय चाललंय ते बघूया. तिघंजण अशी टेबलवर गप्पा मारत बसलेत. तोपर्यंत इकडे वल्लरी येते आणि म्हणते सणाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे असं काही वाटतच नाही आहे, चालीरीती सोडून दिल्यात का काय अंजली, असं अंजलीला मुद्दामून विचारते. आणि मग आजी बघा कशा म्हणतात, चला आत्ता कसं सकाळ झाली असं वाटतं. वल्लरीची कटकट ऐकल्याशिवाय दिवस सुरू झाला असं वाटतच नाही ना आपल्याला, असं म्हणून मुद्दामून टोमणे मारते बरं का. आणि अगं मामी, अगं कुठल्या चालीरीतींबद्दल बोलतेस असं अंजली विचारते. आणि मग वल्लरी म्हणते, हे काय विसरलीस, दरवर्षी आपण होळीच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करतो, यावर्षी काहीच तयारी दिसली नाही म्हणून मी बोलले असं म्हणते वल्लरी पुढे. त्याची सुद्धा कटकट वाटणार असेल तर असं म्हणून इकडे वल्लरी पुढे म्हणते. तर लगेच आजी म्हणते, सणाचा दिवस आहे ना, मग नुसत्या नोकरांना कामाला लावून उपयोगाचा नाही, घरच्या सुनेनं जर स्वतःच्या हाताने पूर्णावरणाचा स्वयंपाक केला ना तर आम्हालाही बरं वाटेल, हो की नाही, असं मुद्दामून म्हणते. आणि मग अहो आई तसं सांगायचं ना आधी असं वल्लरी म्हणते. आणि मग आजी म्हणतात तिला सांगावं लागतं याचंच तर दुःख आहे असं म्हणून टोमणा मारतात. आणि मग लगेच वल्लरी म्हणते ओके फाईन असं म्हणते. आणि मग लगेच फोन करत असते आणि म्हणते कॉल करते आणि पुरणपोळ्या ऑर्डरच करते. मग लगेच आजी म्हणतात काही गरज नाही आहे, तू बस नेहमीसारखी आणि खा, पुरणपोळ्या करण्यासाठी उत्तम स्वयंपाकी बोलवलाय. तर लगेच मामा म्हणतात स्वयंपाकी बोलवलाय की स्वयंपाकीण बोलवली आहे असं म्हणून विचारतो बरं का मामा इथे. आणि मग दोघं जण मिळून इथे हसतात आजी आणि तोपर्यंत प्रेक्षकांना ईश्वरीनं तिथे एंट्री घेतलेली आहे. ईश्वरी तिथे गेल्यावर आजी अशी हाक मारते. मग वल्लरी सकट सगळे ईश्वरीकडे बघायला लागतात. आजी येऊ का असं ईश्वरी विचारते. अगं ये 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 म्हणत आजी आणि अंजली दोघी जणी उठून तिच्या जवळ जातात. आणि मग त्याच्यानंतर ये गं आलीस, तुझीच वाट बघत होतो असं आजी म्हणते आणि ईश्वरीकडे बघून हसते. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी म्हणते सणाच्या दिवशी आली अवदसा. तर मामा म्हणतात ईश्वरी सणाच्या दिवशी तुला इथे बघून मला खूप आनंद झालाय वगैरे. आणि बघ कसं आजी आणि अंजलीच्या चेहऱ्यावर कसा खुलला आहे, किती प्रसन्न दिसतोय वगैरे तू इथे आलीस म्हणून. मग आजी पण म्हणते हो मग माझ्या इंदोरची आहे ही असं म्हणून कौतुक करते. तर ईश्वरी म्हणते आजी सॉरी हा, थोडा उशीर झाला, अहो बसच मिळत नव्हती मला वगैरे. अगं ते ठीक आहे गं असं अंजली म्हणते, होतं असं त्यात काय असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो अर्णव आणि आकाश आलेत आणि ईश्वरीला बघून अर्णव काय रिॲक्ट करतोय बघा हा. तो तिला बघून म्हणतो तू इथे काय करतेस वगैरे असं जोरात ओरडून विचारतो. आणि मग आता आजी आणि अंजली सुद्धा अर्णवकडे बघायला लागतायत. आणि आता काय करायचं हा प्रश्न पडला आहे. तर वल्लरीला तिकडे आनंद होतोय बरं काय आकाशीला ओरडतोय म्हटल्यावर. आणि आजी जरा शांत बस असं इकडे ईश्वरीला खुणावून सांगते. तर बघा हा प्रेक्षकांनो, ताई एक मिनिट जरा बाजूला आहे म्हणून अंजलीला बाजूला करतो अर्णव. आणि अर्णव ईश्वरीच्या जवळ जाऊन उभा राहतो आणि म्हणतो माझ्या आजी आणि ताईशी गोड बोलून तुझी कामं होत असतील असं वाटलं असेल तर ते तसं काही होणार नाही.
सात्विक फॅशनमध्ये कुणाचा वशिले चालत नाहीत असं म्हणून तो ओरडून सांगतो. तर वल्लरी बघा खुश होते त्याच्या वाक्यानंतर. आणि मग तेवढ्यात आजी म्हणते, ओ ओ ओ चिंटू सर, हे तुमचं ऑफिस नाही आहे काही, माझं घर आहे असं म्हणून सांगते. आणि मग पुढे म्हणते, आणि मी हिला इथे बोलवलं आहे, मी माझ्या कामासाठी बोलवलं आहे, कळलं का असं म्हणून. आणि मग अर्णव अंजलीकडे बघतो आणि मग पुढे बघा विषय कसा मजा येते. आणि मग आजी म्हणते, आज होळी निमित्त ती आपल्या सगळ्यांसाठी पुरणपोळ्या करणार आहे. तर आकाश म्हणतो, वाव सिरियसली असं म्हणून. मग अंजलीसुद्धा हो म्हणून सांगते. मग ईश्वरीला कशाला बोलवलं असं अर्णव विचारतो आणि म्हणतो, मुंबईमधला बेस्ट शेफ मी आणून देतो तुला आजी पुरणपोळ्या करण्यासाठी. मग लगेच आजी म्हणते, तुझ्या त्या बेस्ट शेफच्या हाताला ईश्वरीच्या हातची इंदोरी चव येणार आहे का असं विचारते. आणि मग इंदोरी चव असं अर्णव म्हणतो. आणि मग आजी म्हणते, हो अरे कसं आहे, आम्ही इंदोरी माणसं आहे ना, जशी गोड असतो ना तशाच आमच्या हाताला सुद्धा चव असते, कळलं का. आणि मग अर्णव म्हणतो, आजी मी पण इंदोरचाच आहे असं म्हणतो. आणि मग ईश्वरी त्याच्याकडे अशी आ बघायला लागते. आणि मग आजी असं म्हणते, अरे हो की, पण तू असा इतका कडू कसा झालायस वगैरे असं विचारते. ए ताई, मग आजी म्हणते, सॉरी अगं मस्करी केली गं मी असं म्हणून आजी पुढे म्हणते बरं का. आणि आता मजा मजा आहे पुढे, कारण बघा प्रेक्षकांना कशी मजा मजा करताय ती. आणि आता लगेच, अरे चिंटू तुला माहिती आहे का काय झालंय, ही जिथे नोकरी करते ना तिथल्या बॉसने ना, तिथल्या मालकाने ना तिला अचानक तडकाफडकी नोकरीवरून काढून टाकलंय. आकाश ना इकडे ईश्वरीकडे बघतो रागाने आणि ईश्वरीला कळत नाही की हे नेमकं काय चाललंय ते. वल्लरी तिकडे तोंड वाकडं करते. आणि मग आजी म्हणते, बिचारीला नोकरीची गरज आहे म्हणून मग ना मी आपल्या घरी ना तिला पुरणपोळ्या करायला बोलवलंय, कळलं का तुला. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच चिडून म्हणतो, एवढं काय आलंय त्यात रॉकेट सायन्स, कुणीही करू शकतं पुरणपोळ्या असं म्हणून. तर ईश्वरी म्हणते, एवढं असा नाही आहे सर, परफेक्ट पुरण जमलं पाहिजे. मग अर्णव तिला विचारतो, त्यात काय जमण्यासारखं. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, सगळ्यांना जमत नाही ना सर. तर लगेच अर्णव म्हणतो, बिग डील, पोळ्या लाटायच्या त्यात पुरण भरायची नाही. ते लगेच ईश्वरी म्हणते, पुरण पुरण भरायचं. आणि मग ईश्वरीने असं म्हटलं तर अर्णव म्हणतो, झालं सिम्पल, तेच ते. मग ईश्वरी पुढे म्हणते, अहो सर, पुरण बिझनेस चालवण्यासाठी जसे स्किल्स लागतात ना तसे पुरणपोळी बनवण्यासाठी पण स्किल्स लागतात वेगळे असं म्हणून. मग स्किल्स पुरणपोळी बनवण्यासाठी असं अर्णव विचारतो. आणि मग पुढे म्हणतो, लगेच ईश्वरी म्हणते, हो सर. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, कोणीही करेल. ईश्वरी म्हणते, प्रॅक्टिस लागते सर त्याला. मग कोणी मला नाही वाटत, अंदाज चुकतो सर असं ईश्वरी म्हणते. मग कसला अंदाज? मग लगेच पुरणाचा, त्यात काय चुकण्यासारखं. आणि ह्या दोघींची अशी तुतुमयमय चाललेली आहे ते बघून ना इकडे वल्लरीला शंका येते. आणि मग लगेच अंजली म्हणते, दाखवच आता पुरणपोळी करून, चॅलेंज करते म्हणजे काय, अरे त्यात काय चॅलेंज करण्यासारखं, मग ॲक्सेप्ट करून टाक की पुरणपोळी बनवण्याला स्किल्स लागतात असं म्हणून लगेच अंजली पुढे म्हणते. आणि मग आजी म्हणते, जे माझ्या इंदोरी जिलबीकडे आहे असं म्हणून आता दोघांचं चाललंय आजी. मग लगेच मामा म्हणतो, अर्णव तू डायरेक्ट ॲक्सेप्ट करून टाक की ईश्वरी चांगल्या पुरणपोळ्या करते म्हणून, पुरणपोळ्या करण्याचं स्किल आहे. आणि मग त्याच्यानंतर पुरणपोळ्या करण्याचा चॅलेंज वगैरे घेत बसू नकोस, ते तुला जमणार नाही असं मामा सांगतात बरं काही ते.
आणि अशी आता चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर अर्णवला असं म्हटल्यानंतर इकडे आकाश म्हणतो, ओ डॅड तुमचं काय चाललंय, दादा माघार घेणार नाही. आणि ही जी काही गप्पा चालल्यात ते बघून इकडे वल्लरीला आता शंका येते. आणि आता बघूया पुढे काय होणार आहे ते, प्रेक्षकांना मजा मजा येणार आहे हा. आणि तोपर्यंत ना इकडे दादा तू आता पुरणपोळी करून दाखव असं म्हणून इकडे आकाश म्हणतो. आणि तोपर्यंत अर्णव पण चिडून तेच म्हणतो, मी पुरणपोळ्या करू शकतो असं म्हणून सांगतो बरं का. आणि वल्लरीला आ असं होतं आणि अंजलीसुद्धा आ असं म्हणते. आणि इकडे दोघं एकमेकांना इकडे टॉस करतात. आणि मग त्याच्यानंतर आजी म्हणतात, बघा चिंटू तू बोलून बसलायस, जमेल ना तुला? मग आजी अगं प्रश्न काय विचारतेस, ईश्वरीपेक्षा सुंदर पुरणपोळ्या करेल माझा भाऊ असं म्हणून लगेच इकडे अंजली म्हणते. आणि मग आजी म्हणते चॅलेंज तर चॅलेंज, लगेच अंजली म्हणते चल घेतलं चॅलेंज. आणि ताई असं म्हणून अर्णव म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे आजी काय म्हणते बघा, समजा अर्णवला ईश्वरी इतकी चांगली पुरणपोळी जाई जमली तर मग त्याच्यानंतर तू म्हणशील ते असं अंजली सांगते आजीला. आणि एवढा कॉन्फिडन्स, आणि मग आता बघच असं म्हणून सांगते. आणि आता काय सांगते बघा आजी. आणि आजी पुढे म्हणते, आज जर ईश्वरी जिंकली तर ईश्वरीला अर्णवने माफ करायचं आणि तिला नोकरीवर पुन्हा ठेवून घ्यायचं, मंजूर? असं म्हटल्यानंतर इकडे अंजली म्हणते मंजूर मंजूर. आणि मग अर्णव म्हणतो अरे नो. आणि मग अंजली म्हणते नो काय नो, अरे आपल्या सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न आहे, ईश्वरीपेक्षा सुंदर पुरणपोळ्या बनवणार माझा भाऊ, बघूच या. तसं आता दोघांची इथे भेट लागलेली आहे. तेवढ्यात मामा म्हणतात परफेक्ट डाळ शिजलेली आहे म्हणून, हवी तशी डाळ शिजली असं म्हटल्यानंतर आजी त्याच्याकडे बघतात. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनाच शंका येते. आणि मग मामा लगेच सावरून घेतात, नाही म्हणजे डाळ शिजल्यावरच सगळं असतं ना पुरणपोळीचं असं मला म्हणायचं होतं. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर वल्लरी म्हणते, ह्या आजीनातीचं जे काही चाललंय ते काही मला कळत नाही का? पण जिच्या पुरणपोळीचं कौतुक चाललंय तिच्या पुरणपोळ्या किती गोड असतात हे यांनाही कळेल असं चाललंय इकडे. आणि मग इथे बघा आत्या नम्रताला इकडे लिस्ट सांगतेय, होळीचं सामान सांगते, सगळं नीट लिहून घे, होळीसाठी नारळ, हार, फुलं, त्याच्यासाठी गोवऱ्या. आणि तोपर्यंत राकेश घेऊन येऊ का आत्या म्हणून आत एंट्री घेतो. आत्या म्हणते या ना या. आणि मग राकेश बघा पिशवी घेऊन येतो. आणि मग आत्या विचारते हे काय आहे, तर राकेश म्हणतो काही नाही, एक म्हातारी ना रस्त्यात होळीच्या पूजेचं सामान विकत होती तर तिला मदत व्हावी म्हणून मी तिच्याकडून हे सामान घेऊन आलो आहे. आणि बघा जरा तुम्हाला हवं ते सगळं आहे का, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेवून घ्या वगैरे. मग आत्या पण म्हणते बघू म्हणून. आणि मग ते सामान एक एक काढून ठेवते, केळी आहेत, हार, फुलं, मिठाई सगळंच आहे, गोवऱ्या बिवऱ्या सकट सगळं आहे. आणि मग आत्या म्हणते अरे ह्याच्यात तर सगळंच आहे, राकेश या सामानाचे किती पैसे देऊ? तर राकेश म्हणतो काय बोलतोय तुम्ही आत्या, तुमच्याकडून पैसे घेईन का मी, कमाल आहे तुमची पण. नम्रता पण खुश होऊन बघते राकेशकडे. आणि मग राकेश पुढे म्हणतो बिचारा त्या म्हातारीला जरा मदत व्हावी म्हणून मी मदत व्हावी म्हणून सगळं पैसे देऊन घेतलं, आता तुम्हाला द्यायचं काही असेल तर तुम्ही मला फक्त ईश्वरी आजींच्या हातच्या पुरणपोळ्या द्या. तर लगेच आत्या म्हणते घ्या, ती आहे कुठे घरात, म्हणजे कामावर गेल्यात का परत, असं राकेश विचारतो. तर नम्रता म्हणते कामाला नाही, राजेश शिर्केंकडे पुरणपोळ्या करायला बोलावलंय तिला असं म्हणून नम्रता सांगते, म्हणजे ऑर्डरच मिळाली असं समजा ना असं म्हणते. आणि मग राकेश म्हणतो हो का, वा. आणि मग त्याच्यानंतर नम्रता म्हणते मी चहा टाकते तुम्ही बसा. आणि मग आत्याचं तोंड तिकडे वाकडं झालंय. तर राकेशच्या मनामध्ये विचार काय चाललेत बघा. तो म्हणतोय मनातल्या मनात की हे नक्कीच माझं काम त्या बावळट बायकोचं आणि त्या आजीचं असणार किंवा म्हातारीचं डोकं असेल, त्यांच्या मनातून ईश्वरीला कसं उतरवता येईल हे मात्र बघायला हवं असं आता त्याने ठरवलंय. तर प्रेक्षकांनो आता इकडे स्पर्धा सुरू झालेली आहे. इकडे मामा ओरडतायत होळी रे होळी, कोण बनवणार बेस्ट पुरणाची पोळी. तर अर्णव म्हणतो पोळीत पुरण टाकलं की झालं, मग लगेच प्रत्येक गोष्टीत रागवणं आणि पुरणपोळी करणं यात फरक आहे वगैरे. माझा चिंटू ना अशा 5 मिनिटात पुरणपोळ्या करेल वगैरे, 10 करेल असं चाललंय. करेक्ट डाळ शिजली आहे चला सुरू करा वगैरे चालू आहे. आणि दोघं इथे छान पुरणपोळ्या करतायत. आणि बघूया आता कोण पुरणपोळ्या चांगल्या करणार आहे ते. प्रेक्षकांनो तुम्ही केल्यात का होळीला पुरणपोळ्या आणि कशा झाल्या होत्या ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि यांच्या पुरणपोळ्या कशा होत्या त्या आपण उद्या बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो कमेंट करायला विसरू नका, म्हणजे आम्हाला छान छान इथे मोटिवेशन मिळेल आणि त्यामुळे तुम्ही बघत राहा तू ही रे माझा मितवा. इंटरेस्टिंग भाग होणार आहे, सबस्क्राईब करा म्हणजे.